या कार्यक्रमाला उपस्थित असणारे प्रतापजी पाटील, शेवाळे नाना, मोरे साहेब, मंचकावरील सर्व व्यासपीठ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेब गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, काँग्रेस आहे, या तिन्ही पक्षाचे कार्यकर्ते गेल्या दोन महिन्यापासून ओमदादाच्या प्रचारार्थ आपल्या मतदारसंघामध्ये फिरत आहेत. गाव पातळीवर कार्यकर्त्यांमध्ये एक नैसर्गिक युती तयार झालेली आहे. राष्ट्रवादीचे असतील, ठाकरे गटाचे असतील, काँग्रेसचे असतील, आणि एक चांगलं वातावरण आपल्या मतदारसंघामध्ये या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वेळेस ज्यावेळेस काँग्रेस, राष्ट्रवादी आणि सेना एकत्रित येतं त्यावेळेस निकाल काय लागतो हे आपण सगळ्यांनी या ठिकाणी पाहिलेलं आहे.
पळवून नेत्यात पळवून.
बरोबर आहे, बरोबर आहे. परंतु मतदारांनी आपल्याला त्या ठिकाणी विश्वास दाखवून अडचणीच्या काळामध्ये निवडून दिलं. आपल्या महाविकास आघाडीची सर्वात जरुरीची बाजू म्हणजे आपल्याकडे आदरणीय पवार साहेबांसारखे नेते आहेत, अनुभवी नेते आहेत, जे चौऱ्याऐंशी वर्षाचे असताना सुद्धा पूर्ण महाराष्ट्राचा दौरा करत आहेत. उद्धव ठाकरे साहेब आजारी असताना सुद्धा महाराष्ट्र पिंजून काढत आहेत. राहुलजी गांधी यांनी तर पूर्ण देशामध्ये भारत जोडोच्या यात्रेच्या निमित्तानं अख्खा देशामध्ये त्यांनी शेतकऱ्यांना आणि जनतेला भेटण्याचं काम केलेलं आहे. आणि त्यामुळे एक पवार साहेबांबद्दल, उद्धव ठाकरे साहेबांबद्दल, राहुलजी गांधी यांच्याबद्दल एक पॉझिटिव्ह वातावरण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये निर्माण झालेलं आहे. आतापर्यंत आपण म्हणत होतो की भाजप सरकार हटवायचंय, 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 परंतु आता दुसरा टप्पा मतदानाचा आतापर्यंत झालेला आहे. आता आपण तिसऱ्या टप्प्यामध्ये मतदान आहे. पहिल्या टप्प्यामध्ये विदर्भात मतदान होतं, काही ठिकाणी मराठवाड्यामध्ये होतं, आणि इकडचं जर आपण आता अभ्यास केला तर महाविकास आघाडीला सगळ्यात जास्त जागा महाराष्ट्रामध्ये मिळत आहेत, इंडियाला देशामध्ये सगळ्यात जास्त जागा मिळतात आणि सरकार सुद्धा इंडियाचं आल्याशिवाय राहणार नाही असं वातावरण या देशामध्ये निर्माण झालेलं आहे. आपल्या मतदारसंघाचं मागच्या पाच वर्षापूर्वी, साडेचार वर्षापूर्वी विरोधी पक्षाच्या लोकांनी असं वातावरण तयार केलं की आम्ही असा विकास करणार, तसा विकास करणार, उजनीचं पाणी आणणार, बार्शी उपसा सिंचन योजनेच्या माध्यमातून हिंगणगावला ऐन इलेक्शनच्या वेळेस त्यांनी पाणी आणल्यासारखं लोकांना दाखवलं. योजना बार्शीची तिथल्या नेत्यांनी त्या ठिकाणी योजना मंजूर करून आणली, तिथल्या लोकांनी तिथल्या नेत्यांनी ती योजना मार्गी लावली आणि सगळी योजना मार्गी लागल्यानंतर त्यांनी शेवटच्या टप्प्यामध्ये पोकलेन मशीन आणून त्या हिंगणगावच्या तलावामध्ये पाणी सोडण्याचा प्रयत्न केला. आठ दिवस पाणी राहिलं. आम्ही तात्या त्यांना म्हणत होतो की ह्याला परवानगी घ्यावी लागती, जर परवानगी घेतली नाही तर कायमस्वरूपी पाणी हे आपल्याला मिळणार नाही. परंतु त्यांना निवडणुकीपुरतं फक्त पाणी आणायचं होतं. काल परवा आम्ही हिंगणगावला गेलो होतो, तिथल्या लोकांना म्हटलं कुठे पाणी, ती म्हणाले इलेक्शन झाले की पाणी निघून गेलं. म्हणाले आजपर्यंत आमच्या गावामध्ये तलावामध्ये एक सुद्धा टिपका नाही पाण्याचा. परंतु हिंगणगावचं पाणी दाखवण्यासाठी शेळगाव सुद्धा गाड्या गेल्या असतील जीपमधून. पूर्ण तालुक्यामध्ये भाड्याने ह्यांना गाड्या देऊन लोक ती पाणी दाखवण्यासाठी विरोधी पक्षाच्या लोकांनी माणसं नेली, लोक त्या ठिकाणी भुलली आणि आज साडेचार वर्षानंतर खरी परिस्थिती त्यांच्या समोर आलेली आहे. आता लोकसभेचे इलेक्शन लागले, ह्या इलेक्शनला सुद्धा जुनाच फॉर्म्युला त्यांनी वापरला, जागा बदलली फक्त. म्हणाले आता आपण सोलापूर बॉर्डरला मीरगव्हाणला जायचंय, तिथं उजनीचं पाणी आलं म्हणाले आणि तिथं कार्यक्रम घेतला. आपल्या इथली सुद्धा काही लोक गेली असतील. आलतं का हो पाणी तिथं? न आलेलं पाणी दाखवण्यासाठी शेतकऱ्यांना घेऊन गेले. वचनपूर्तीचा कार्यक्रम झाला म्हणून तिथं घोषणा केली आणि जे पाणी एक वर्षात दोन हजार एकोणीस नंतर एक वर्षात आपल्या मतदारसंघामध्ये येणार होतं ते साडेचार वर्ष झालं तरी ते पाणी आपल्या मतदारसंघामध्ये आलेलं नाही. आपल्या काळामध्ये आम्ही असेल, तात्याने असेल, शेवटच्या टप्प्यापर्यंत आपण पाणी आणून ठेवलेलं होतं.
भैया, या अवकात नाही त्या. या अवकात नाही ती.
ऐंशी टक्के ऐकता ऐकते आपण झालं की बोलू.
ए, भैया ऐका, या अवकात नाही ती. त्यांनी त्या तुम्ही माहिती का, त्यांनी त्याने मध्ये बोलत नाही.
होय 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 त्यांनी ऐंशी टक्के काम ह्या बोगद्याचं त्या ठिकाणी केलेलं होतं. आपण
या अवकात नाही कुठे ते. हे काय बोलता?
आपल्या काळामध्ये ऐंशी टक्के काम झालेलं होतं आणि अशी परिस्थिती असताना एक वर्षात येणारं पाणी आज साडेचार वर्ष झालं तरी आपल्या मतदारसंघामध्ये आलं नाही.
ऐकायचंय का तुझं ऐकायचं? बरं.
आणि हे सर्व जबाबदारी पालकमंत्र्याची आहे. निष्क्रिय पालकमंत्र्यांमुळे आपलं हे पाणी आपल्या मतदारसंघामध्ये आलेलं नाही.
पालकमंत्री ही झालाय आपला.
एकीकडे हे पालक पाणी आपल्या मतदारसंघात आलेलं नाही, दुसरीकडे त्यांनी घोषणा काय केली की ह्या प्रकल्पासाठी मी साडे अकरा हजार कोटी रुपये आणलेले.
प्रकल्प अडीच हजार कोटीचा होता मूळ प्रशासकीय मान्यता, त्याच्यानंतर पाच हजाराची प्रशासकीय मान्यता झाली, दुसरी सुधारित प्रशासकीय मान्यता. त्यातलं सगळं मिळून उस्मानाबाद जिल्ह्याचं तुळजापूर, उमरगा सगळं मिळून आतापर्यंत तीन हजार कोटीचं काम त्या प्रकल्पाचं झालंय. आणि आपल्या मतदारसंघामध्ये जे पाणी येणार आहे त्याचं साडे तेराशेच्या आसपास खर्च त्या प्रकल्पावर झालाय. त्याच्यामध्ये आपलं पांढरेवाडीचं तलाव आला, आनाळा उपसा सिंचन आलं. आनाळा उपसा सिंचन ची सर्व कामं आपण केलेली आहेत, तुम्हाला माहिती आहे. पांढरेवाडीच्या भूसंपादन पासून आपण काम केलं, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि ही दोन्ही कामं आपण मार्गी लावली. अशीच आपल्या मतदारसंघामध्ये जवळजवळ दहा ते बारा स्टोरेज टँक आपण पूर्ण केले आणि आपल्या काळामध्ये अकराशे कोटीच्या आसपास ह्या प्रकल्पावर आपण खर्च केलेला आहे. ह्यांच्या काळामध्ये फक्त दोनशे अडीचशे कोटी रुपये खर्च झाला. आणि अशी परिस्थिती असताना आपल्या मतदारसंघातल्या लोकांना तिथं बॉर्डरवर नेऊन त्या ठिकाणी सोलापूर बॉर्डरला शेतकऱ्यांना फसवण्याचं काम ही लोक करत आहेत. परंतु आपल्याला सावध व्हायचंय. मागचा तुम्ही आमचा काळ बघितला, आपण सर्वांनी आशीर्वाद दिल्यामुळे तीन टर्म आम्ही आमदार म्हणून निवडून आलो.
आज ओम दादाचा विजय, आज आज विजय ओम दादाचा आज विजय.
तात्या दोन टर्म होते. आम्हाला कुठल्याही व्यक्तीला भेटायला अडचण नव्हती. कोणतंही काम तुमचं असेल तर आम्ही त्या ठिकाणी करत होतो. परंतु लोकांना बी वाटलं आता भूमिपुत्रांना थोडं बाजूला सारावं, एकदा उपऱ्या आमदाराला निवडून द्यावं, बघू काय करतोय. लोकांनी एकदा त्यांना संधी दिली. काय केलं ह्या उपऱ्या आमदारांनी? साडेचार वर्ष झालं तुम्हाला भेटतोय का? परत भाषणामध्ये सांगतायत की ही नुसतं लग्नालाच जातेत, मोतीलाच जातेत, वाढदिवसालाच जातेत. आता एखाद्याच्या लग्नाला, वाढदिवसाला, सुखदुःखामध्ये आपण गेलो तर चुकीचं आहे का? त्यांना त्यांच्या कारखान्याचं आणि संस्थेचं काम आहे, त्यामुळं त्यांना झटणाऱ्या कार्यकर्त्याच्या लग्नाला आणि मोतीच्या कार्यक्रमाला जाता येत नाही. आम्ही जातो तर आम्हाला नावं ठेवायचं. इकडं भाषणामध्ये म्हणायचं की ह्यांनी नुसती तलावच केली, ह्यांनी नुसते कॅनॉलच केले. आता तलाव आणि कॅनॉल काही चुकीचं आहे का? कॅनॉल नाही आणि तलाव जर झाली नसती तर आज पांढरेवाडीच्या तलावमधून किती लोकांना फायदा होतोय? आमच्या तलाव जे आमच्या काळामध्ये आम्ही केलेले, तिथं जे पाणी साठलेलं आहे ते शाश्वत पाणी आहे. पुढच्या पन्नास वर्षामध्ये सुद्धा त्या धरणामध्ये पाणी राहणार आहे. परंतु ह्यांनी जे नदी नाले केले, रस्त्याच्या कडेनं उकरले शंभर मीटर, ती एका वर्षात गाळाने बुजणार आहे. आणि म्हणून ह्या कामातला फरक आपण या ठिकाणी समजून घेण्याची गरज आहे.
पालकमंत्र्याचं आमदाराचं काय काम असतं? आज दुष्काळ आहे, त्यांनी टंचाईची बैठक का नाही घेतली? छावण्या का नाही चालू केल्या? पीक विम्याबद्दल त्यांनी एकही शब्द का नाही काढला?
पाण्याचं
अतिवृष्टीच्या वेळेस त्यांनी दौरा का नाही केला?
टँकर का चालू साहेब सांगा तुम्ही.
विरोधी पक्षाचे माजी आमदार असताना आम्ही पीक विम्याबद्दल आवाज उठवला, दुष्काळाबद्दल उठवला, प्रत्येक गोष्टीबद्दल विरोधी पक्षाची भूमिका आम्ही या ठिकाणी पार पाडली. आणि आता जर त्यांना त्यांच्याच कार्यकर्त्यांनी कुणी विचारलं की साहेब तुम्ही मतदारसंघात दिसत नाही, तर हे आमदार महोदय काय म्हणतायत?
मुका घ्यायचा का?
माझा काय मुका घ्यायचा हे बघा आता मी बोललो का? ती क्लिप आता मी तुम्हाला ऐकून दाखवतो, कारण मी काय मनाचं बोलत नाही.
अहो आमदारच आम्हाला अजून माहित नाही कोण आहे हे परांडा तालुक्याला अजूनपर्यंत.
आमदार दिसत नाही. आता माझा चेहरा बघून माझ्या काय मिठ्या मारून माझा मुका घेऊन तुला काय सूट मिळणार आहे का? माझा चेहरा बघून माझ्या काय मिठ्या मारून माझा मुका घेऊन तुला काय सूट मिळणार आहे का? मला माझा चेहरा बघून माझ्या काय मिठ्या मारून माझा मुका घेऊन तुला काय सूट मिळणार आहे का? ती म्हणतोय मला काय मिठ्या घालाय मारायच्यात काय, माझा काय मुका घ्यायचा काय मतदारसंघात बघून. म्हणजे मतदारसंघातल्या लोकांना कमी लेखायचं, पैशावर मी निवडून आलोय, मला तुमची गरज नाही आणि मला काही मतदारसंघात येणं जमणार नाही, असं स्पष्ट भाषणामध्ये जी माणूस सांगतोय त्याला धडा शिकवण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा, मराठा आरक्षण. आपण सर्वांनी त्यासाठी प्रयत्न केला. ओम दादांनी सहा वेळेस संसदेमध्ये तो प्रश्न मांडला. मी आमदार असताना दोन हजार अठरा साली त्यावेळेस हे मोर्चे सुरू झाले नव्हते, त्यावेळेस सुद्धा अधिवेशनामध्ये मी स्वतः तारांकित प्रश्न केला. उस्मानाबादच्या मोर्चेला आम्ही हजर होतो सगळे, तुमच्या मुंबईच्या मोर्चाला हजर होतो, जरांगे पाटील यांच्या आंतरवलीच्या कार्यक्रमाला होतो, भूमच्या कार्यक्रमाला होतो. आमच्या.